नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शाळेच्या सहलला जाणाऱ्या बसचा अपघात, यात एक विद्यार्थिनी ठार. ब्रेकिंग न्यूज बघत रहा KANAK KHUSHI NEWS चॅनलवर शेवटीपर्यंत. सरस्वती विद्यालय, शंकरनगर, नागपूर येथील सहलसाठी विद्यार्थी बस हिंगणा तालुक्यातील हिंगणा हिंगणी मार्गावरील देवळी पेंढरी या गावाजवळील वळण रस्त्यावर जात असताना बसच्या ड्रायव्हरचे बसवरील नियंत्रण सुटले आणि विद्यार्थिनींनी भरलेली बस 20 फूट दरीत कोसळली. यावेळी बसमध्ये 50च्या वर विद्यार्थी आणि शिक्षक शिक्षिका होते. यातील एक विद्यार्थिनी घटनास्थळीच मृत्युमुखी पावलेली असून एक शिक्षिका आणि 3 विद्यार्थी गंभीर जखमी असल्याने त्यांना मिहान येथील एम्स रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आलेली आहे, अशी माहिती सूत्रांनी दिलेल्या माहितीवरून KANAK KHUSHI NEWS चॅनलवरती प्रसारित करण्यात येत आहे. आज मंगळवार रोजी शंकरनगर सरस्वती विद्यालय नागपूर येथील विद्यार्थी हे बसने सहलसाठी वर्धा येथील हरकुलर या प्रेक्षणीय स्थळी जात असतानाच देवळी पेंढरी या गावाजवळ हा मोठा अपघात होऊन यात विद्यार्थी गंभीर जखमी झालेले आहेत.